सांगोला विधानसभा मतदारसंघातील 38 ट्रान्सफॉर्मरसाठी 2.5 कोटीचा निधी मंजूर. आमदार शहाजी बापू पाटील. जिल्हा नियोजन समितीच्या आमदारांच्या कोट्यातून निधी मंजूर. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेती पंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा, आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून 38 नवीन व अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. विजेसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी विजेची कटकट कमी होऊन शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यस्तरावर केलेल्या प्रयत्नातून विधानसभा मतदारसंघातील विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असतानाच आता शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून 38 ट्रान्सफॉर्मरसाठी 2.5 कोटीचा निधी मंजूर केला आहे. सामान्य विकास व पद्धती सुधारण्यासाठी महाराष्ट्र वीज वितरण मंडळ या अनुदानातून 2 कोटी 50 लाख रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना मिळाला आहे. या निधीतून आमदार शहाजीबापू पाटील यांनी खालील 38 नवीन ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे सुचवले आहे. चिकमहूद मुळेवस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, टिंगरे वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, जुनोनी ढोले वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, कडलास येथे महेश लेंडवे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, किडबिसरी कल्याण नगर येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, तिप्पेहाळी चोपदार वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, महोद बुद्रुक प्रभाकर नामदेव मेटकर शेत गोडसे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, जुजारपूर कड्याचा मळा बाबासाहेब वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वासुद प्रज्ञा चंदनशिवे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, नळेवाडी वाकी पाणी पुरवठा विहिरीजवळ पाणी पुरवठ्यासाठी पाणी पुरवठा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसवणे, खारवटवाडी स्टॉप येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, पाचेगाव खुर्द गायकवाड वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, शिवणे खरातवाडी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सोनके तालुका पंढरपूर महारनवर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, खवासपूर नामदेव सर्जेराव भोसले गट नंबर 874 येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, लक्ष्मीनगर सोमनाथ नळले नळले वस्ती येथे 25 केव्ही नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, नाजळा बनसोडेवाडी शाळा डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सांगोला देशमुख वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, बलवडी शिंदे शेख वस्ती येथे अर्जुन शिंदे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, महोद बुद्रुक बापूसाहेब पवार वस्ती येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे, आलेगाव वाघमोडेवाडी येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, अकोला खटकाळे मळा नंबर 1 वर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, कटफळ ठेंगील वस्ती केवडा येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, खिलारवाडी खांडेकर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वाकी गवळी डीपीवर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, हालदहिवडी खजिने डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, सांगोला मिरज रोड सह्याद्री डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, गार्डी तालुका पंढरपूर गट नंबर 374चा 2 सर्वे अग्रोटेक येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, गेरडी डवरी डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, वाकी घेरडी तानाजी लवटे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे, बंडीशेगाव तालुका पंढरपूर विलास ज्ञानोबा यलमार डीपी येथे ट्रान्सफॉर्मर बसवणे, भाळवणी तालुका पंढरपूर खंडोबा मंदिर डीपी येथे ऑडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. केसकरवाडी तालुका पंढरपूर निकम डीपी रावसाहेब महादेव निकम यांच्या शेतात ऑडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. खेड भाळवणी तालुका पंढरपूर रेणुका नगर येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे. शेळवे तालुका पंढरपूर दत्तनगर येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे. उपरी तालुका पंढरपूर रामोशी वस्ती येथे ऑडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. पळशी तालुका पंढरपूर मधुकर कुंडलिक महारनवर पळशी फाटा 3 फेज ट्रान्सफॉर्मर बसवणे. सांगोला आणि वृद्ध पुजारीमाळा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे. ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करू नये, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खंडित वीज पुरवठा जिल्हा नियोजन समितीकडे 38 ट्रान्सफॉर्मरसाठी निधी देण्याची मागणी केली होती. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून आमदारांच्या कोट्यातून 2.5 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आहे. या ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा कोणत्याही नेत्याने प्रयत्न करू नये, जनतेची दिशाभूल करू नये, असा सल्ला आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिला.